देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
माधवराव बनहट्टी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे वरिष्ठ प्रचारक श्री माधवराव बनहट्टी यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1927 या दिवशी नागपूर इथे झाला. त्यांचे वडील नागपूर विद्यापीठात मराठी साहित्याचे प्राध्यापक होते. त्यांच्या सर्व मुलांमध्ये माधवराव सर्वात मोठे होते. 1945मध्ये BSc उत्तीर्ण झाल्यावर त्यांनी एक वर्ष डाक तार विभागात नोकरी केली. त्यानंतर त्यांनी प्रचारक बनण्याचा निर्णय केला. हे ऐकून त्यांच्या वडिलांनी श्री गुरुजींसमोर अत्यंत कठोर शब्दात नाराजी व्यक्त केली. त्यावेळी माधवराव केवळ 19 वर्षांचे होते. माधवराव यांना सर्वप्रथम बंगालच्या बांकुडा जिल्ह्यामध्ये पाठवण्यात आलं. तिथे ते माधवदा या नावाने लोकप्रिय झाले. 3 वर्षातच त्यांनी स्थानीय भाषा, वेशभूषा आणि आहारविहार सर्व काही आत्मसात केलं. त्यांना पाहून कुणाला खरं वाटत नसे की ते मूळचे बंगाली निवासी नाहीत. एकदा त्यांचे आई-वडील तीर्थयात्रा करण्यासाठी बंगालमध्ये गेले. ज्या दिवशी ते कलकत्त्यामध्ये होते त्याच दिवशी तेथील शहीद मिनार इथे श्री गुरुजींचा कार्यक्रम ठरला होता. 10,000 गणवेशधारी स्वयंसेवक आणि हजारो नागरिक उपस्थित होते. ते दृश्य पाहून आपल्या मुलाने एका श्रेष्ठ कार्यासाठी आपलं जीवन दिलं आहे याचा त्यांच्या मातापित्यांना अतिशय आनंद झाला.
1947मध्ये पूर्व पाकिस्तानमधून आलेल्या हिंदू विस्थापितांच्या मदतीसाठी वास्तुहारा सहायता समिती स्थापन करण्यात आली. माधवदा 1949 ते 52पर्यंत या समितीचे कार्यालय सचिव राहिले. संघाच्या वतीने कलकत्त्यामधून स्वस्तिका नावाचं बंगाली साप्ताहिक प्रकाशित होत असतं. 1953 ते 58पर्यंत ते स्वस्तिका प्रकाशन न्यासाचे सचिव राहिले. 1959-60मध्ये त्यांना 24 परगणा विभागाचं काम देण्यात आलं. 1975पर्यंत त्यांच्याकडे विभाग प्रचारक आणि संभाग प्रचारक अशा जबाबदाऱ्या होत्या. 1977मध्ये माधवदा यांना मॉरिशसला पाठवण्यात आलं. तिथे 12 वर्ष राहून त्यांनी मॉरिशस आणि दक्षिण आफ्रिकेमध्ये संघकार्याचा भक्कम पाया रचला. 1989-90मध्ये 6 महिने ते पुन्हा बंगालचे सहप्रांत प्रचारक झाले. त्यानंतर त्यांच्याकडे विश्व हिंदू परिषदेच्या पूर्वांचल क्षेत्राचे संघटन मंत्री अशी जबाबदारी देण्यात आली. 1997मध्ये विश्व हिंदू परिषदेचे संयुक्त मंत्री या नात्याने ते दिल्लीमध्ये आले. या काळात त्यांच्याकडे परिषदेच्या विदेश विभागाचं काम देण्यात आलं. काही काळानंतर त्यांना विश्व हिंदू परिषदेच्या केंद्रीय मंत्रिपदाची जबाबदारी आणि वैश्विक समन्वयाचं काम देण्यात आलं. संपूर्ण जगभर संघाच्या आणि विश्व हिंदू परिषदेच्या कामाचे अनेक आयाम आहेत. सर्वत्र कार्यकर्त्यांची संख्यासुद्धा चांगली आहे, परंतु कामाची व्यस्तता आणि भौगोलिक अंतर यामुळे भारतातल्याप्रमाणे दैनिक शाखा तिथे लागत नाहीत. अशा परिस्थितीत जगभर पसरलेल्या कार्यकर्त्यांमध्ये आणि कामांमध्ये समन्वय निर्माण करण्याचं खूपच कठीण आणि आव्हानात्मक काम होतं. रात्रभर जागून विदेशातून आलेल्या कार्यकर्त्यांचे फोन तत्परतेनं घेणं, त्यांच्या पत्रांना त्वरित उत्तर देणं, भारतात आल्यावर त्यांना यथोचित मदत करणं आणि विदेशात जाणाऱ्या कार्यकर्त्यांना योग्य ते मार्गदर्शन करणं अशी सर्व कामं त्यांनी 2 वर्ष अतिशय कौशल्याने पार पाडली.
याच दरम्यान त्यांना मूत्रपिंडाचा विकार सुरू झाला. प्रथम दिल्लीत आणि नंतर मुंबईत उपचार करण्यात आले, परंतु त्याचा विशेष लाभ झाला नाही. अखेरीस ते पुण्यामध्ये आपल्या बंधूंकडे राहून निसर्गोपचार घेऊ लागले. 1 एप्रिल 2000 या दिवशी प्रभात शाखेतून परत येताच त्यांची तब्येत ढासळली आणि थोड्याच वेळात त्यांचं देहावसान झालं. प्रसिद्धीपासून सदैव दूर राहिलेले माधवदा यांच्या मृत्यूपश्चात पुष्कळ शोध घेऊनही त्यांचं एकही छायाचित्र कुठे मिळू शकलं नाही. शेवटी मॉरिशसमध्ये मिळालेला एक फोटो आणून तो कलकत्ता कार्यालयामध्ये लावण्यात आला.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.